नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीच्या एका लोकप्रिय मालिकेत अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. मित्रांनो, नुकताच झी मराठीने त्यांच्या सोशल मीडिया पेजवर एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये आपल्याला वकिलाच्या पोशाखामध्ये मराठी अभिनेत्री मधुगंधा कुलकर्णी दिसत आहेत. या प्रोमोमध्ये त्या म्हणत आहे की मी कुठलीच केस हारत नाही, माझ्यासमोर कधीच कोणी टिकत नाही, आताही मीच जिंकणार आणि तुमच्या लाडक्या कुटुंबाला न्याय मिळवून देणार. तुम्हाला काय वाटतं, कोणतं कुटुंब असेल आणि कोणती मालिका असेल, असे मधुगंधा या व्हिडिओमध्ये म्हणताना दिसत आहे. त्यामुळे झी मराठीच्या एका मालिकेमध्ये आता कोर्ट ड्रामा पाहायला मिळणार आहे आणि या कोर्ट ड्राम्यामध्ये मधुगंधा कुलकर्णी या वकिलाची भूमिका साकारणार आहेत. अनेकांनी म्हटलं आहे सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये किंवा लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये त्या दिसणार आहेत. त्यामुळेच आता झी मराठीच्या कोणत्या मालिकेमध्ये मधुगंधा कुलकर्णी यांची एंट्री होणार हे पाहणं खूपच महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री मधुगंधा कुलकर्णी यांना कोणत्या मालिकेत पाहायला आवडेल कमेंट करून नक्की कळवा.